आणि हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीने शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगले सवरत कोणते श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे तो व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपले पदरी पडले होते हेही मला सांगा देवा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ ग्रहात सूर्य श्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथ नारद मुलय आण त्यांची पूजा केली व यांना गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केला पूजा केलीस तो दिवस मात्रपद श्रुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलं त्या पुण्यानं इथलं माझं आसान हरलं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास तुला घरी घेऊन गेला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली अशी या तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं Bye. आणि पाच उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वादी गायीचे गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण